वीकेंडला कुठे ना कुठे फिरायला जायचं असतं. मग आता कुठे जायचं? तर अ, म्हटलं चला स्वरूपचं फेवरेट ठिकाण ते म्हणजे zoo आणि घरापासून जवळ होतं आणि मामाच्या मुली देखील आल्या होत्या. म्हटलं चला आपण सगळ्यांनी मिळून तिथे जाऊया आणि खूप भारी वाटेल. तर आम्ही आहे ना अ, स्वरूप, मी, आम्ही सगळेच एकत्र आम्ही आहे ना पप स्वरूपचे पप्पा, नेहा आणि दीदी आम्ही एकत्र गेलो. तर अ, मुलांना घेऊन जाणं म्हणजे आहे ना कधी मुलांना उचलून घ्या, कधी स्वरूपला उचलून घ्या, कधी बॅगा घ्या.
या
तर आम्ही सगळ्यात आधी ठरवलं की आपण आहे ना एंड पॉईंटला जायचं. म्हणजे आहे ना नंतर आहे ना कंटाळा येणार नाही शेवटी जायचा. आणि जाता जाता तिथे एक झाडाची फांदी पडली होती आणि खूप छान असे सगळे फोटो काढत होते. म्हटलं चला आपण देखील फोटो काढून घेऊया. आणि ठरल्याप्रमाणे आम्ही आहे ना एंड पॉईंटला जाणार होतो.
शिशू,
अ, तर मध्ये आहे ना अ, सांबर दिसत होता. तर स्वरूप आहे ना इकडे पळ तिकडे पळ चालू होतं. पप्पा इथे काय आहे, पप्पा तिथे काय आहे, हे त्याचे पूर्ण आहे ना मध्ये मध्ये क्वेश्चन चालूच होते.
चला लांब आहे, लांब.
आणि आम्ही जाता जाता मध्ये जोरजोरात आवाज आला
चला एक एक जण
चला फक्त.
तर सगळे तिथे पळत होते, कारण का टायगर आहे ना अगदी जवळ आला होता.
चला की.
मग म्हटलं चला आता टायगर एवढा जवळ आलाय तर आपण पण पटापट सगळ्यांनी उड्या मारल्या आणि पलीकडे गेलो. कारण काय आहे ना अ, आम्ही नेहमी जातो ना त्यावेळी एकतर टायगर झोपलेला असतो किंवा लांब कुठेतरी असतो. पण आज अगदी तुम्ही ते वॉल बघू शकता, त्या वॉलच्या जवळ होता.
तिथे जातो आता.
आता टायगर आणि व्हाईट टायगर बघून झाले होते. म्हटलं चला आपण ठरल्याप्रमाणे आपण पुढे जाऊया. तर अ, त्यानंतर आम्ही आहे ना अ, तिथे वेगवेगळे ॲनिमल बघितले आणि मध्येच आहे ना अ, थोडा थकवा आल्यामुळे आम्ही थोडासा ब्रेक घेतला. कारण काय ना मुलांना उचलून घेणं, बॅगा घेऊन आहे ना थोडं दमलो होतो.
शिशू इथे बघा.
म्हटलं थोडासा ब्रेक घेऊया. तर स्वरूपला थोडासा खाऊ दिला होता जेणेकरून तो शांत बसला. म्हटलं आपण कुठे तर बसूया. एका ठिकाणी बसलो आणि घरून जो खाऊ आणला होता तो खाल्ला आणि अजिबात आम्ही कचरा होणार नाही ह्याची काळजी घेतली आणि व्यवस्थित आम्ही तो कचरा बॅगेत ठेवला आणि नंतर डस्टबिनमध्ये टाकला. त्यानंतर आम्ही अ, एंड पॉईंटला जाणार होतो. तिथे मग वेगवेगळे ॲनिमल होते ते बघितले.
अरे भेडियाच्या नावाने कुत्रा ठेवलाय.
झूमध्ये आम्ही आहे ना जवळ असल्यामुळे बराच वेळा आलेलो आहेत पण कधी आम्हाला लायन दिसला नाही. म्हणजे हा आत्ताच आलाय का आम्ही बघितलाच नाही हेच आम्हाला माहीत नाही, कारण का एकदम एंड पॉईंटला होतं, तिथे चालणं नेहमी आम्हाला शक्य होत नाही मुलांना घेऊन जाणं. पण ह्या वेळेस आलो आणि बघा आम्ही ज्या वेळेस आलो ना नेमका लायन त्यावेळेस आहे ना असा टर्न झाला आणि इतकी तिथं पब्लिक होते आणि बरोबर आम्ही बरोबर टायमिंगला आलो आणि आम्हाला व्यवस्थित तिथं लायन बघायला भेटला. ह्याचाच आनंद खूप होता. खरं तर आम्ही आहे ना तिकडे एंड पॉईंटला एलिफंट बघायला गेलो होतो. तर मग लायन बघितल्यानंतर आम्ही तिकडे एलिफंट देखील बघितला. एलिफंट असं लांब होता, बांधून ठेवलं होतं. आणि नंतर म्हटलं चला आता रिटर्न जाऊया, पाऊस येईल म्हणून.
थांबा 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 ना, बाजूला अहो, बाजूला ना. आई,
तर इथे बघा रिटर्न जायचं नव्हतं तिला म्हणून ती अशी रुसून बसली होती.
काय झालं? सोडा ना, सोडा सोडा.
तर या नकटूला किती राग आलेला आहे. म्हटलं पुढे पण आपल्याला भरपूर काही बघायचं आहे, स्नेक पार्क बघायचं आहे, पण जाता जाता एवढा उशीर झालेला आणि सारखं असं वाटत होतं कधी ऊन पडत होतं तर कधी पाऊस येईल असं नेहमी वाटत होतं.
चला चला, बोला तिला.
जर पाऊस पडला तर म्हटलं मुलं भिजतील, म्हणून आम्ही ठरवलं की चला आता पटपट जाऊया आणि स्नेक पार्क बघूया.
बाजूला बाजूला व्हा ना. काय झालं? चला बोला.
तर श्रीषा आहे ना सारखी रडत होती. मग आम्ही एका ठिकाणी परत थांबलो आणि मी घरून टिफिन आणलेला, तर श्रीषा आणि स्वरूपला असं खायला दिलं आणि नंतर आहे ना दोघांना देखील चालून कंटाळा आला होता. तर मग मी श्रीषाला घेतलं आणि मग पप्पांनी आहे ना स्वरूपला असं घेतलं आणि नंतर एकदम असं वातावरण झालं की आत्ता इतक्यात पाऊस येईल. तर मग स्वरूपला मी सांगितलं की स्वरूप आप-, आपण आहे ना नेक्स्ट टाईम स्नेक पार्क बघूया, कारण का स्वरूपला नेहमी आहे ना पूर्ण झू बघितल्याशिवाय तो अजिबात घरी जाऊन देत नाही. तर इकडे बियर होता, खूप लांब होता, पण तो बघता नाही आला कारण का तो आम्हाला दिसतच नव्हता. त्यानंतर स्वरूपला बळणी मी समजवलं की स्वरूप प्लीज आपण घरी जाऊया, पाऊस येईल, आपण नेक्स्ट सॅटर्डे संडेला नक्की येऊया कधीतरी. आणि नंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर फ्रेश झालो आणि हे बघा यांनी मस्तपैकी छान अशी गरमागरम आहे ना इथे कणीस उकळून दिले होते आणि मस्तपैकी आम्ही आहे ना ब्लँकेट घेऊन बसलो होतो, कारण की ना पाऊस पडत होता आणि थंडी वाजत होती.
अरे दिसत नाही.
आणि संध्याकाळी आम्ही सगळ्यांशी आहे ना फॅमिलीबरोबर व्हिडिओ कॉल होता, तर आम्ही सगळ्यांशी गप्पा मारल्या आणि मुली छान असे कॅरम खेळत होते आणि सगळ्यांनी मिळून आम्ही आहे ना पावभाजी केली, कारण काय ना लगेच, अ, दुसऱ्या दिवशी मुलींना जायचं होतं. तर मस्तपैकी आम्ही पावभाजी केली आणि म्हटलं आता मुलींना जायचं आहे तर आपण छान असं, अ, त्यांच्या आवडीचे पदार्थ करूया. अ, तर नंतर गुलाबजाम बनवायचे होते आणि बिर्याणी. संडेचा हा प्लॅनिंग होता. तरीही सॅटर्डे नाईटला आम्ही पावभाजी खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच संडेला आम्ही, अ, ब्रेकफास्ट केल्यानंतर पहिला गुलाबजाम बनवले आणि त्यानंतर लगेचच एका साईडला इथे बिर्याणी बनवायला घेतली, कारण का म्हटलं आता उद्या जाणार आहे तर आपण छान असं बेत करूया. त्यांनीच खरं तर मला सगळी तयारी करून दिली होती, त्यामुळे हे पटपट सगळं मला स्वयंपाक करता आलं. मुलांनाही घेत होत्या आणि मलाही साईड बाय ते मदत करून देत होत्या. मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी फॅमिलीबरोबर बिर्याणी खाल्ली. तर ही बिर्याणी खूप छान झालेली आणि खूप शॉर्टकटमध्ये ह्या आधी मी रेसिपी, अ, शेअर केलेली आहे, नक्की तुम्ही बिर्याणीचा व्हिडिओ बघा.
कांदा जास्त घेतला हो, पेस्ट करून.
तर संध्याकाळी आता उद्या जाणार आहे दीदी, म्हणून बघा शिशू कशी छान खेळते दीदी बरोबर ती, कारण का तिला माहिती आहे आता नंतर गेल्यावरती ना आपल्याला खेळायला कोणी नसणार आहे. दादा आणि श्रीषा आणि नेहा आणि दीदी असल्यामुळे ना तिला खूप बरं वाटत होतं. त्या तिला फिरवत होत्या, खेळवत होत्या. आणि संध्याकाळी आहे ना मी बिर्याणी बनवली होती, एक्स्ट्राचीच बनवली होती संध्याकाळी. म्हटलं संध्याकाळी आपण छान एकत्र आहे ना काहीतरी टी व्ही बघत बसावं किंवा काहीतरी मूवी वगैरे. पण नंतर आमचं ठरलं की आपण आहे ना आमच्या लग्नाचाच व्हिडिओ बघावा, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून छान आम्ही असं लग्नाचा व्हिडिओ बघत होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आवरलं, त्यांना ब्रेकफास्ट करून दिला पोहे, आणि ही त्यांची निघायची तयारी होती. स्वरूप आणि श्रीषा दोघे उठले होते.
नेमकं
स्वरूप थोडा इमोशनल झाला होता, कारण काय ना गेले पंधरा दिवस आम्ही एकत्र होतो आणि आता त्या जाणार होत्या, त्यामुळे थोडासा तो इमोशनल झाला.
नेमकं जायच्या टायमाला, तिथं पोचायच्या टायमाला.